हॅलो हॅलो हॅलो, सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल BalaBhaiya Official मध्ये. मित्र हो, या चॅनलचं नाव घेण्याची <clears throat> गरज का पडली तर मित्रांनो, आपलं हे चॅनल ज्या भरतीमुळे स्टार्ट झालेलं होतं ती भरती म्हणजे 2023ची तलाठी भरती आणि तीच भरती पुन्हा आता येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये येण्याची जास्तीत जास्त खात्री झालेली आहे. कारण आज एक नवीन अपडेट आलेला आहे आणि ते अपडेट मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि तलाठी भरती 2025चा मार्ग मोकळा झालेला आहे आणि येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये खात्रीलायक सूत्राकडून माहिती आलेली आहे की तुमची ॲड येईलच आणि किती जागा आहेत हे सरकारी सगळं आपण वाचून तुम्हाला दाखवणार आहोत. तर जे विद्यार्थी तलाठीचं नाव आता ग्राम महसूल अधिकारी केलेलं आहे, ग्राम महसूल अधिकारीची तयारी करत आहेत, जी तलाठी भरतीची वाट गेल्या 2 वर्षापासून बघत आहेत, त्यांनी आता अभ्यासाला सुरुवात केलं तर वावगं ठरणार नाही. जे सुरू आहे ते चालू ठेवा, ज्यांनी अभ्यास सोडला आहे त्यांनी पुन्हा सुरू करा जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये तलाठी भरती करायचं असेल तर. मग आता सर्वप्रथम अपडेट काय आले बघूया. तर छोटा एका मुद्द्यात सांगायचं झालं तर सरकारने अहवाल मागवला होता, तर याच्यामध्ये सांगितलेलं आहे की 1700 प्लस जे जागा आहेत ग्राम महसूल अधिकाऱ्याच्या ते रिक्त आहेत आणि त्या भरण्याची आता शक्यता आहे. 1700 प्लस म्हणतो मी, नॉट 1700, तर 1700च्या प्लस जागा येतील, कमी येणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आता याच्यामध्ये काय काय म्हटलंय आपण बघून घेऊया. तर राज्यात तलाट्यांची पदे रिक्त असल्याबाबत, तर हे तर प्रकर्षाने सर्वांना माहित आहे की एका एका तलाट्यावर 4-4 गावचा सज्जा आणि ते फार भार येत आहे आणि सध्या पीक विमा, हे विमा, ते विमा आणि त्यामुळे ग्रामला जोडणारा, गावाला जोडणारा घटक जो असतो सरकारचा, गव्हर्नन्सचा, तो तलाठी असतो. सरकारच्या भाषेत ग्राम महसूल अधिकारी असतो आणि तो इतका महत्वाचा दुवा म्हणून काम करतो, तर त्याच्यावर एवढा बोजा आहे म्हणून 2023ला एवढी मोठी भरती काढली होती 5000 जागेची. त्यापैकी त्याने सांगितले की 3800 मुलं जॉईन झालेत आणि ते जॉबवर पण गेलेले आहेत, पण तरीही अजून कमतरता आहे आणि ॲड येण्याची शक्यता आहे. तर सांगितलंय की बाबा सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील. काय, राज्यात महसूल विभागात 3000 पदे रिक्त असून त्यापैकी 2471 पदे तलाट्यांची असल्याचे दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी निदर्शनास आले आहे. म्हणजे 29 डिसेंबर 2024लाच हे कळलं की राज्यामध्ये 2500 जवळपास 2471 जागा रिक्त आहेत तलाट्यांच्या, म्हणून आपण नेहमी म्हणतो 2500 प्लस जागा येतील. दुसरी महत्वाची गोष्ट, सातबारा, आता हे सातबारा, शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, रेतीवर देखरेख करणे व निवडणुकीची सर्व कामे ही तलाठ्यांना करावी लागतात, हेही खरे आहे का? तर 100% खरे आहे, सर्व कामं त्यांनाच करावं लागत आहेत. तसेच सध्या एका तलाठ्याकडे 3 ते 4 गावांचा अतिरिक्त भार असल्यामुळे, 3 ते 4 गावाचा अतिरिक्त भार असल्यामुळे, तुम्हाला दिसत असेल बघा मी छोट हे करतोय, भार असल्यामुळे तलाठ्यांना व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे, हेही खरे आहे काय? असल्यास या प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाठ्यांच्या पदभरतीबाबत कोणती कारवाई केली व करण्यात येत आहे? नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? मग आपले श्रीयुत महसूल वन विभाग मंत्री आपले चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय म्हटले बाबा, श्री चंद्रशेखर बावनकुळे 29/5/2025 महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 14/10/2024 अन्वये तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आले आहे. हे तर आधीच सांगितलं मी की ग्राम महसूल अधिकारी नाव झाले. आता सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची 1700 पदे रिक्त आहेत. किती सांगितले आहेत? 1700 प्लस पदे रिक्त आहेत असं सांगितलेलं आहे. अगोदरच्या 2471 आणि हे 1700, म्हणजे हे वेगळं वेगळं डेटा. तर 3, 4, 5 ला लक्षात घेऊन रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी या पदाचा अतिरिक्त कार्यभार लगतच्या सजाच्या किंवा अन्य राज्याच्या अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. तलाठी पदभरती 2023 बाबत एकूण 4793 पदाकरिता जाहिरात प्रसिद्धी देण्यात आली होती. खरं आहे, 2023 मध्ये 5000 म्हणजे 4793 जागा काढलेल्या होत्या. आज रोजी अखेर एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती आदेश दिले असून त्यापैकी 3850 लोकांनी आपला आपला सज्जा जॉईन केलेला आहे. उमेदवार ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर झाले आहेत. सद्यस्थितीत ग्राम, आता हे शेवटची लाईन महत्वाची आहे तुमच्यासाठी, खुशखबर आहे की म्हणून त्याला बोल्ड केले की सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची रिक्त असलेली 1700 प्लस पदे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे 1700 प्लस जी ऍड तुमची येणार आहे ते वित्त विभागाच्या मान्यतेने, वित्त विभाग मान्यतेने, मान्यता पण भेटली, वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे कार्यवाही करण्यात येत आहे म्हणजे तुमची ही जी आता मी नेहमी सांगतो की ऑथेंटिक माहिती आल्याशिवाय आपण तलाठी कुठलीही ॲड येणार असं सांगत नसतो. तर मित्रांनो, आता हे शासन पत्र तुमच्या समोर आहे की आपल्याला 1700 प्लस जागा तर डोळे झाकून 100% येणारच आहेत. त्या कधी येतील? आता आकृतीबंध जाहीर होईल, त्यासाठी दिवस लागतात 2 ते 3 महिने. मी म्हणत नाही की उद्याच ॲड येईल, पण या वर्षाच्या अखेरीपर्यंत तुम्हाला तलाठी भरतीच्या तुमच्या जो जागा आहेत त्या येतील. आणि तलाठी भरतीचा सिलेबस काय होता, तर गेल्या वर्षी 4 विषय होते आणि या वर्षी पण तेवढेच विषय असतील. काही लोकांचा एक प्रश्न आहे कमेंटमध्ये, MPSC कडे जाईल का, MPSC कडे जाईल का, तर ते अजून काहीही स्पष्ट झालेलं नाही आहे. ते हळूहळू जशी जशी भरतीची प्रक्रिया पुढे जाईल तशा तशा न्यूज बाहेर येतात, तसं गव्हर्नमेंट आपल्याला सांगते, पण त्यानुसार आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू, त्याचं तुम्ही काळजी नका करू. TCS exam घेणार का MPSC घेणार हे आता अजून कळलेलं नाही आहे, टू बी व्हेरी फ्रँक. दुसरी महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये 4 विषय असणार. MPSC घेऊ का TCS घेऊ का IBPS घेऊ, ते 4 विषय म्हणजे मराठी, महाराष्ट्राची मायबोली मराठी 100% 25 क्वेश्चन असणार. त्यानंतर इंग्लिश 25 क्वेश्चन, मॅथ रिझनिंग 25 क्वेश्चन आणि GS GK plus current 25 question. तर हे पॅटर्न मात्र सेम असणार, याच्यामध्ये ABCD वगैरे काही काही होईल, पण तुम्हाला या ठिकाणी 4 विषय असणार आहेत. जर तुम्ही सिरियसली तयारी करत असाल आणि 2025 मध्ये तुम्हाला जे काही मोठ्या भरती येणार आहेत, याच्या अगोदर आपण बघत आहोत नगर परिषदची पण ॲड येणार आहे असं जाहीर केलेलं आहे आणि ते या महिन्याच्या अखेरीपर्यंत किंवा पुढच्या महिन्यात नगर परिषदची पण येईल, वनसेवाची पण ॲड येण्याच्या मार्गावर आहे आणि मित्रांनो तुमची तलाठी भरतीचा पण मार्ग आता जवळपास मोकळा झालेला आहे. तर आपण डेट सांगू शकत नाही उद्या आधी परवा, पण एवढं 100% खरं आहे की या वर्षाच्या अखेरीपर्यंत तुम्हाला जाहिरात येईल आणि मे बी तुमच्या एक्झाम 2026 मध्ये होईल, जानेवारी फेब्रुवारीमध्ये, आता होणार नाही एवढ्या लवकर. पण ही जे आहे 1700 प्लस 2 लाख फॉर्म, आता ते फॉर्म भरणारे हौसे गौसे 900 असतात, त्यामुळे फॉर्म भरण्याची संख्या लक्षात घ्यायचं नाही. आपण जर आपली तयारी करायची धमक असेल आणि आपली इच्छाशक्ती असेल तरच स्पर्धा परीक्षा करायची असते. किती लोक द्यालेत यावर नाही, तर आपण किती आत्मीयतेनं द्यालो, इच्छाशक्ती आहे का तरच फॉर्म भरायचा, तरच पेपर द्यायचा. कारण हे आयरा गैरा नथू खऱ्याचं काम नाही आहे. चारही विषय एकदम टफ लागतात, एकदम बाप लागतात आणि या चारही विषयामध्ये तुम्हाला चांगले मार्क घेतले तरच जॉब लागते, हेही मी तुम्हाला ठणकावून सांगतो. तुम्ही 10-12 10-12 मार्क घेतल्यात तर तुमचा रिझल्ट येत नाही, कारण कॉम्पिटिशन गेल्या वर्षी तुम्ही बघितलेलं आहे, आत्ताही बघत आहात, BMC भरतीला बघला, समाज कल्याणला बघितला. त्यामुळं तुम्हाला ही संधी आहे की जर तुमचा अभ्यास कमी असेल तर तुम्ही सुरुवात लवकर करा ना. तुमचा अभ्यास जर चांगला नसेल आणि तुमची तयारी करायची इच्छा असेल तर तुम्ही सुरुवात लवकर करू शकता. ओके, तर या ठिकाणी आत्ताच थोडा अपडेट आलेला आहे आणि तलाठी भरतीशी आपला फार हृदय जुडलेलं आहे, कारण की आपला जे चॅनल असेल किंवा मला जी ओळख आहे ती भेटलेली आहे तलाठी भरतीमुळं. आणि आपले राज्यामध्ये सांगण्यास अतिशय गर्व होतो की 300 प्लस विद्यार्थी सध्या कार्यरत आहेत आपल्या अकॅडमीचे आणि बालाभैयाचे, जे क्लास जॉईन केले ते यूट्यूब मेंबर खूप असतील ज्यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली तलाठ्याची तयारी केली होती गेल्या वर्षी. पण आपण एवढे विद्यार्थी तलाठी आपले सध्या महाराष्ट्रामध्ये ग्राम महसूल अधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि या भरतीसोबत जीव त्यामुळेच जुळलेला आहे, कारण या भरतीनं मी आपल्या चॅनलची सुरुवात आणि माझ्या ऑनलाईन करिअरची सुरुवात केलेली होती. आणि पुनश्च एकदा ही भरती आल्यामुळं लगेच मी तुमच्या समोर येत आहे की भरती येईल याच्या पूर्वी तुम्हाला अंदाजा सांगत आहे की तुम्ही तयारीला लागलेलं काही वावगं नाही. आणि या चार विषयाची तयारी केलात तर तुमची वनसेवा असेल, नगर परिषद असेल, मनपा भरती असेल, कोर्ट भरती असेल, याचा पण अभ्यास सोबतच होतो, त्यामुळे वेगळं करायची गरज नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण आता थांबूया. जसंही याच्यामध्ये दुसरं काही अपडेट येईल, काही माहिती भेटेल, तसं मी तुमच्याशी कनेक्ट राहील. आणि जर तुम्हाला तलाठी भरतीची तयारी वगैरे करायची असेल तर आपल्या BAAP ACADEMYला ऑलरेडी आपण ब्रह्मास्त्र बॅच 3 सध्या जुलैमध्ये 5 जुलैला स्टार्ट केलेली आहे. या बॅचच्या माध्यमातून तुम्ही पूर्व तयारी करू शकता. जेव्हा ॲक्च्युअलमध्ये ॲड येईल तेव्हा पण न्यू बॅचेस आपल्या सुरू होतील, पण सध्या पूर्व तयारी करायची असेल तर तुम्हाला ब्रह्मास्त्र कॉम्बो 3 कोर्स घेऊन तुम्ही करू शकता. लवकरच भेटूया आपण दुसऱ्या अपडेट सोबत आणि आशा आहे की तुम्ही जोरदार अभ्यास करसाल आणि गेल्या वर्षीपेक्षाही जास्त मुलं आपल्या या वर्षी तलाठी होतील, ग्राम महसूल अधिकारी होतील. चलो, तर हे छोटंसं अपडेट या ठिकाणी संपलेलं आहे. रात्री भेटूया आता 11 वाजता डिटेल माहितीसोबत. Good bye, have a nice day. जय हो.